जुना जालना भागात रिक्षा चोरी करणारा आरोपी जेरबंद. आरोपी ताब्यात घेऊन 90,000 रुपये किमतीची रिक्षा जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जुना जालना भागात रिक्षा चोरी करणाऱ्या आरोपीस पोलिसांनी जेरबंद केलंय. आरोपीस ताब्यात घेऊन 90,000 रुपये किमतीची रिक्षा पोलिसांनी जप्त केली आहे. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. 19 डिसेंबर रोजी कदीम जालना पोलीस ठाण्यात बजाज ऑटो कंपनीची रिक्षा चोरी झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर चोरी गेलेली रिक्षा ही आमदरी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथे आरोपी नागेराव महादेव पोटे यांनी चोरी केली असल्याची माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्या माहितीवरून पोलिसांनी औंढा नागनाथ येथे जाऊन आरोपी नागोराव महादेव पोटे यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच चोरी केलेली बजाज ऑटो रिक्षा आरोपीने पोलिसांच्या ताब्यात दिली. या प्रकरणी गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू झालेली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस आमदार रामप्रसाद पाहुरे, गोपाल गोशिक, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, रमेश राठोड, रमेश काळे व स्थानिक गुन्हे शाखेची टीम यांनी केली आहे.